नमस्कार नितेश बाळकृष्णची कराय संचालक फिनिक्स करिअर डेव्हलपमेंट अकॅडी वर्धा चालू या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकादमी वर्धा या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्ह हे पोटतो आता लक्ष द्या चार दिवसावर लोकसभेचा रिझल्ट आलाय आणि मला असं वाटते का मोदीनंच बीजेपीची सुटारी घेतली आहे का का आता म्हणजे एखादा पंतप्रधान तर इलेक्शन समोर तर काय विचार केला असता का मी नी पुन्हा निवडून आलो पाहिजे बा माया पक्षाची सत्ता पुन्हा बसली पाहिजे तुम्ही लोकांच्या हिताचे निर्णय घ्यायला पाहिजे असं वाटलं असतं म्हणजे मायासारखं असता तर मी हे केलं असतं बा हे तुम्हालाही समजते मलाही समजते पण ह्या एअरपोर्टानं गाडीवाल्यानं काय केलं ओन लोकसभा इलेक्शन चालू असताना त्याच्यात महाराष्ट्राचं इलेक्शन चालू असताना आणि ज्या पट्ट्यात कांदा पिकते त्याच पट्ट्यात ठीक आहे एक डिसिजन घेतलं का दोन हजार मेट्रिक टन नाशिकचा पांढरा कांदा निर्यात करायची परवानगी पण भारतातला कोणताच कांदा निर्यात होणार नाही मग बवाल झाला थोडासा प्रश्न उठायला लागले तर भारतातला कांदा निर्यात करायला परवानगी दिली पण दुनियाभराच्या टर्म अँड कंडिशन मध्ये एवढं त्याच्या निर्यात शुल्क लावलं होता कांदा बाहेरच्या लोकांनी प्रचंड महाग करून राहिला तर शेतकऱ्याच्या मालाचे भावच वाढले नाही दुसरा विषय पुन्हा ऐन निवडणुकीच्या टायमात आता खरीपाचा हंगाम चालू होणार आहे मान्सून चालू होणार आहे ठीक आहे बंदी भारताची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे आणि शेतीवर आधारित असलेली पूर्ण जेवढी अर्थव्यवस्था आहे म्हणजे समोरची सगळी इकॉनॉमी भारताचं औद्योगिक वाढ ठीक आहे सेवा क्षेत्रातली वाढ ही शेतीवर आधारित आहे हा भारत हा कृषीप्रधान देश आहे इथ साठ टक्के जनता भारतातली अजूनही कृषीवर निर्भर आहे ठीक आहे मग आता त्या शेतकऱ्याने सर्वात मोठं रासायनिक खत लागते जे पिकासाठी गरजेचं आहे ऐन इलेक्शनच्या टायमात खरीप हंगामाच्या तोंडावर डीएपी सारख्या खताचे दोनशे दोनशे रुपयानं रासायनिक खताचे पर बॅग मागं भाव वाढवले आता म्हणून सांगा इलेक्शनच्या टाइमात वाढवले असते का मग आता सुपारी घेतली नाही का म्हणजे बीजेपी जे खतम करायची सुपारी मोदीने घेतली आहे मोदीने एक टर्म अँड कंडिशन आगी होती ते टर्म अँड कंडिशन काय म्हणजे पहिले तर म्हणजे दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनने सत्तर वर्षाच्या आत जो कोणी बीजेपीचा नेता असेल त्याने लोकसभेला उभंच राहता येणार नाही ठीक आहे त्याच्यात ह्या जो आपला प्रंत आपला महाराष्ट्राचा कोश्यारी होता राज्यपाल तो खासदार होता त्या उत्तराखंडमधून त्याने एकोणीस मध्ये याच मुद्द्यावर गायब केलं का तुले उभं राहता येत नाही ते वर सत्तरच्या वर झाला आता ह्या बापू साहेब स्वतः पंचाहत्तरच्या वर झाला आणि ह्या पंतप्रधान मनासाठी पुन्हा टकटक टकटक करून राहिला आहे का नाही तर हे टपटक जो करून राहिला या पंतप्रधान ह्या त्या नियमात बसत नाही मग आता नियम दुसऱ्यासाठी वेगळे आणि स्वतःसाठी वेगळे आहे का ठीक आहे त्याच्यानंतर शेतकऱ्याचा कापूस यावर्षी दहा हजारावर गेला असता जगात कापूसच नाही पिकला ऑस्ट्रेलियात पिकला ह्या बापू साहेबांना ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गटांनी बोलावल्या आता मुले सांगाय याने कापसाचे शेतकरी काम का जो कापसाचा चालला कापसाच्या गटांनी आयात केल्या आणि निर्यात बंदी करून टाकली कापसाची तिथं कापसाचे भाव पडले ठीक आहे ऑइल सोया सोयाबीनची ढेप बोलावली एक वर्ष तवापासून सोयाबीनचे चे रेटच वाढून राहिले दरवर्षी सोयाबीनची ढेप बोलावून चालू आहे कास्तकाराने सोयाबीन मध्ये मारणं चालू आहे म्हणून ठीक आहे सोयाबीनचा कास्तकार ठीक आहे सोयाबीनचा कास्तकार काम दिन ऐन इलेक्शनच्या टायमात म्हणजे इलेक्शनच्या अगोदर एक जी आर काढला तो जी आर म्हणते का दुधाचे भाव डायरेक्ट चौतीस रुपये लिटरवर चोवीस रुपये तेवीस रुपये लिटरवर आणले दुधावर शासन जे सबसिडी देत होतो ते बंद करून टाकली इतकं बदमास का जी एखाद्या माणसानं राहा ठीक आहे आता मध्ये लोक शिवाय आधी पण गेलो का थेट पा फोटो असेल तो माझ्या कोणा कोर्टात के केस टाकाम झाले हो ठीक आहे मी जर फोटो बोलून राहिलो असेल तर म्हणजे लोकांच्या हिताचे निर्णय घ्यासाठी सरकार असते म्हणून मोदीनं बीजेपी संपवायची सुपारी घेतली आहे का हा माझा प्रश्न आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकता आता गॅस सिलेंडर पा एखाद्यानं आता ठीक आहे बा सात वर्ष वाढवली इलेक्शनच्या वर्षात तर अर्धावर आणली असती किंमत हा लोक एवढे रोष आहे बा मार राहिले काय चारशे तीस चा सिलेंडर अठराशे तीस नेलं सहाशे रुपये केले आणून सहाशे कोणी तुमच्यासाठी का म्हणा ठीक आहे पेट्रोल डिझेल ठीक आहे पेट्रोल डिझेल जे नेलं हक्क तुम्हाला सांगतो ठीक आहे सत्तावन्न रुपये बावन्न ते सत्तावन्न रुपये लिटर कंपनी पेट्रोल पडते बाकीचे बंद पैसे पेट्रोल डिझेलचे हे जे आहे हे पुरे पैसे डबल पैसे टॅक्स आहे एकशे वीस ते एकशे तीस टक्के टॅक्स डायरेक्ट आणि इनडायरेक्ट टॅक्स एवढे मिळून डायरेक्ट म्हणजे ठीक आहे पन्नास रुपये साठ रुपये लिटरचं जे पेट्रोल आहे ते डायरेक्ट सत्तावन्न रुपये त्याच्यात टॅक्स आहे एवढा टॅक्स मोदी पेट्रोल डिझेल न हब करते बरं त्याच्यानंतर शेतकऱ्याने काय अ सहा हजार रुपये भीक देते किसान सन्मान योजना म्हणून याचे पैसे कोणाकडून ओळखले माहिती आहे का आपल्या शेतकऱ्याकडून ओळखले साठ टक्के जनता तर शेतीत काम करते भारतातली साठ टक्के आता साठ टक्के जनता शेतीत काम करते म्हणजे याच्यापाशी काय स्प्लेंडर आहे ठीक आहे त्याच्यानंतर पॅशन आहे पॅशन प्रो आहे ठीक आहे ह्या गाडी आहे बाईक त्याच्यानंतर याच्या घरी ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टरमध्ये डिझेल लागते आणि बाकी मग आहे ठीक आहे ट्रक मालवा यायला डिझेल लागते तर ह्या डिझेलवर ह्या पोट्यानं ठीक आहे ऍग्रीकल्चर डेव्हलपमेंट सेस म्हणजे कृषी विकास ठीक ठी अधिभार म्हणजे अॅग्रिकल्चरचे पैसे हे जे सहा हजार रुपये भीक घेऊन राहिलं सरकार भीक, है, है, हे भीक ठीक आहे कुठून करायची ठीक आहे हे पैसे वखरायचे कुठून तर आपल्याच लोकांवर ठीक आहे पैसे यानं लावले ठीक आहे मग किती लावले तर भाऊ पेट्रोलवर लावला यानं ठीक आहे जवळपास अडीच रुपये सेस हा आणि डिझेलवर लावला चार रुपये इतकं तुफा नाही हे म्हणजे आपले पैसे आपल्याकडूनच वखरून राहिलं त्याच्यानंतर फवार्याच्या औषधावर जीएसटी ठीक आहे खताच्या बॅगावर जीएसटी एक लाखाचं जर औषध घेतलं तुम्ही फवार्याचं ठीक आहे तर त्याच्यावर सरळ अठरा हजार रुपये जीएसटी करून राहायला हे तुम्हाला सांगा का एका लाखाचं औषध घेतल्यास सहा ठीक आहे अठरा हजार जीएसटी देऊन राहिला सहा हजाराची भीक हे चोटा आपल्याला देऊन राहिलो मग आता नाही मोदीनं सुपारी घेतली का तुम्हीच मला सांगा अन्नधान्य तीस किलोच्या अन्नधान्याच्या कच्च्यावर ठीक आहे तीस किलोच्या अन्नधान्याच्या कट्ट्या ह्या पट्ट्यानं जीएसटी लावला आता तीस किलोचा एच एम टी तांब्याचा कट्टा तुरीच्या दाईचा पट्टा ह्या कट्ट्या घेते कोण सामान्य मी कोण घेते माझी हाय का नाही आता तीस किलोचा कट्टा तुमच्या घरी भरून आहे ना दोन कट्टे तुरीच्या दाईचे तुमच्या बाय कोण अना लावली एचएमटी तांब्याचे तीन कट्टी मी या कामात भरून आहे मग हे जे कट्टे भरून ठेवले याच्यावर सुद्धा ह्या पट्ट्यानं पाच टक्के जीएसटी लावला बरं मोठ कफन असतं का नाही कफन ठीक आहे म्हणजे तुम्ही जे साहित्य घ्यायला जाता माणूस मेला टिडी फिडी कपडे या कपनवर सुद्धा ह्या पट्ट्यानं जीएसटी लावला त्याच्यानंतर जे अन्नधान्य त्या आहे गुरुद्वारात मंदिरात विकत घेते त्याच्यावर जीएसटी लावला ह्या पट्ट्यानं ठीक आहे कोणतंच क्षेत्र सोडलं नाही का जिथं आहे सामान्य लोकांची लूट नाही ऐन इलेक्शनच्या टाइमात शेतकऱ्यानं हमी भावासाठी दिल्लीला आंदोलन केलं त्या आंदोलकावर छरले अश्रुधुराच्या न पाण्याचे फवारे त्याच्या मधात बॅरिगेड पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढी बॅरिगेड नाही एवढी बॅरिगेड लावली असे काटे लावले हा त्या खलिस्तानी म्हणे आतंकवादी म्हणे पाकिस्तानचा अभि ते शेतकरी शेतकऱ्याच्या शेत त्याच्या मालाने भाव भेटला पाहिजे आम्ही एखाद्याने ही खुर्ची बनवली तर ह्या खुर्चीचे भाव तो जो खुर्ची बनवणार आहे तो ठरवते आणि शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव तुम्ही ठरवता मग तुम्ही ठरवता ठरवता म्हणताय ठीक आहे जोगताही एवढे तर द्या त्याचं कर्ज भरून भरू शकल त्याच्या पुराचं शिक्षण होऊ शकत त्याच्या ठीक आहे करू लग्न त्याचं कर्ज फेडू शकल ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या शेतीच्या उत्पन्नावर निर्भर आहे ना पण तुम्ही त्याने लुटाच काम करून आले प्रत्येक ठिकाणी हे काम मोदीनं मागच्या दहा वर्षात कंटिन्युअस केलाय पण इलेक्शनच्या वर्षात सुद्धा ऐन निवडणुकीच्या वेळेस सामान्य लोकांनी शेतकऱ्याने लुटाचं काम केलंय म्हणून मला असं वाटून राहिलं का ह्या पोठ्यानं अख्ख म्हणजे ने संपल्याची सुपारी घेतली आहे असं माय वैयक्तिक मत आहे तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि मी काही खोटं बोलत असेल तो कोणा कोटात जायचा आहे तिथं जा मी ह्या तयार आहे मी जेलमध्ये बितायला त्या लोकांच्या धमक्या फे भेट नाही त्याच्यावर काही जोर घ्यायचं नाही जे सांगून द्यायला ते सत्य आहे वास्तविकता इचारा काही कोट्य अंधभक्त आहे त्याच्या बापाचा कांद्याचा कट्टा चारशे पार नाही जात त्याच्या बापाचं सोयाबीन चार हजाराच्या पार नाही चाललं पण ता। हे अप्कीवार चारशो पार म्हणते चारशो पार वगैरे काही जाणार नाही त्याच्यावर एक लगेच व्हिडिओ घेणार आहे ठीक आहे आता इलेक्शनचा रिझल्ट आहे ठीक आहे तो झोला घेऊन वापस जाणार आहे सध्या तो समाधीवर गेला आहे ठीक आहे पंचेचाळीस तास समाधी घेणार आहे म्हणजे तो समाधीतून वापस येते का नाही का ठीक आहे असं मला वाटून राहिलं कारण रिझल्ट आता आणि त्याने माहिती आहे रिझल्ट काही आपल्या बाजूनं लागत नाही ठीक आहे तर आता सध्या लोक प्रचंड रोषामध्ये होते आणि तो रोष ठीक आहे या इलेक्शन मधून दिसणार आहे कारण लोक आडवेहून प्रश्न विचारायला तयार होते हरियाणात प्रचंड रोष होता महाराष्ट्रात ठी त्याच्यानंतर तेलंगणा आणि सगळ्याच राज्यात कारण जिथं तिथं लूट या सरकारनं केली म्हणून मोदीनं जे धोरण आखले हे खरंच बेरोजगार पुटे, रस्त्या राहण्याचं काम केलं ठीक आहे सरकारी नोकऱ्या काढल्याने का पोट्याने आंदोलन केलं त्याच्या उद्या सोटे मारली म्हणून ठीक आहे बेरोजगारापासून शेतकऱ्यापासून सर्वसामान्य नागरिकांचे बिहाल करणारं हे मोदी सरकार होत ठीक आहे आता याच मोदीनं बीजेपी समत्वाची सुट घेतली का असा माझा प्रश्न होता त्याच्याऱ्या व्हिडिओ होता धन्यवाद आजच्या दिवशीच थांबतो